नमस्कार मंडळी, मटणाचा रस्स्यावरती मारायला फुरका यावं लागतंय बर का हॉटेल प्रिन्स. आणि उद्याची तयारी, उद्या दोन किती दोन तीस किलो, पंधरा पंधरा किलोची दोन कापायची, फ्रेश स्वच्छ ताज एकदम प्युअर बोलायचं मटण. कुठं? हॉटेल प्रिन्स. रस्स्यावर मारायचा आहे फुरका आणि यावं लागतंय बर का तुमच्यासाठी. चौदा वर्ष कधी सुचलं नाही, चौदा वर्ष सेवा करीत राहिलो, क्वालिटी देत राहिलो, क्वांटिटी देत राहिलो, सर्व्हिस देत राहिलो, पण कधी ह्याचं डोकं आणि ह्याचं याड लागलं नाही. पण आता महाराष्ट्रात फक्त गाजायचं आणि वाजायचं असेल तर तुम्हाला यावंच लागणार मंडळी हॉटेल प्रिन्ससाठी. का आता अहोरात्र चोवीस तास तुमच्यासाठी झटलोय आणि हॉटेल प्रिन्स चालवून दाखवलंय. मग आता तुम्ही भरभरून या हॉटेल प्रिन्सचे सर्वे सर्वा मी शिवाजी नना ननावरे घेऊन आलेलो आहे तुमच्यासाठी खास उद्या बोलायचं ताजा आणि फ्रेश मटन थाळी अनलिमिटेड, फक्त दोनशे पन्नास रुपयामध्ये. किती बी खावा, किती बी खावा, आळणी रस्सा, तिखट रस्सा, मटणाचे आठ ते नऊ पीस, पावशेर मटन फक्त तुमच्यासाठी. आणि एवढी रील व्हायरल करायची आणि जर लाईक आणि सबस्क्रायबर केलं तर फक्त दोनशे रुपयात इथं मटन खाऊन जायचं. उद्या ऑफर तुमच्यासाठी, लाईक सबस्क्रायबर आणि कमेंट केली तर फक्त दोनशे रुपयात पन्नास रुपये डिस्काउंट तुमच्यासाठी. आणि उद्याच्याच दिवस आहे, फक्त उद्या यावं लागतंय. ॲड्रेस नीट ऐका, पुणे सोलापूर रोड, पुणे सोलापूर रोड, उरुळी कांचनच्या पुढे पाच किलोमीटर पांगारकर वस्ती. पुणे सोलापूर रोड, उरुळी कांचनच्या पुढे पांगारकर वस्ती. आणि तुम्हाला यायचंच कशासाठी तर रश्यावर मारायचा आहे फुरका आणि यावं लागतंय बर का तुमच्या शिवाजी दादासाठी यावंच लागतंय. का तर तेवढी मेहनत, कष्ट, जिद्द बाळगून उभा राहिलेला आहे हा मराठी व्यावसायिक, म्हणून तुम्हाला यावं लागल. का तर माझ्याकडं फ्रेश मटन, क्वांटिटी, क्वालिटी आणि सर्व्हिस. तर यायचं बरं का मंडळी, कुठं? हॉटेल प्रिन्स. जय शिवराय. नव्याण्णव सत्तर नव्याण्णव सत्तर ऐंशी एकाहत्तर अठ्ठावन्न. कोण? तुमचाच लाडका भाऊ शिवादादा ननावरे, हॉटेल प्रिन्स. उद्या तर मंडळी, उद्या आहे वार मंगळवार आणि कसल्याही परिस्थितीत आखाडाची जंगी पार्टी करण्यासाठी तुम्हाला यायचंय हॉटेल प्रिन्स मध्ये. असू द्यात मंडळी, उद्या तुम्ही या सर्वजण, मी तुमची वाट पाहतोय. जय शिवराय, जय जिजाऊ, जय शंभूराजे.